या फ्रँचायझी घ्या, रेसिपी शिकून जा, तुम्हाला शिकवते लोक.
तेव्हा तेव्हा ते शिकवतील ना, तेव्हा ते शिकवतील.
हा.
नमस्कार मित्रांनो, हे श्रीगोंद्यातून बगाडे कॉर्नर हा चौक आहे. तर या चौकात तुम्हाला पाठीमागच्या बाजूला दिसेल आता गणपती आज बसतायत. इडली इडलीचे ना भैयाने बघा, इडली सकाळ सकाळी एका गाडीवरती विकायला आलाय. आज गणपती बसताय सगळे गणपती, त्यासाठी हा हा चौक बघा एकदा, तुम्हाला लक्षात येईल. हा चौक आहे बगाडे कॉर्नर. बघा यांनी तर ओळखलं बगाडे कॉर्नर. तर आम्ही एक छोटंसं हॉटेल टाकलेलं आहे एच डी एफ सी बँकच्या खाली आहे. त्याच्यासाठी मी आज छोटासा व्हिडिओ बनवतोय. हे कुठे आहे ते तुम्हाला लक्षात येईल. हे इथे आमची एक टपरी लागलेली, इथं थोडंसं बोर्ड लागेल. हे तुम्ही बघा, इथं मोठे मोठे बोर्ड लागलेले आहेत दुकानांचे. हे बघा, सकाळी सकाळी नाश्त्याला आणि त्यासाठी थांबले, चहा प्यायला आलेले इथं. चहा काजलने बनवून पण झालाय, चहा घेऊन चाललेली. आता गरम गरम वडे तळतील. हे सर्व बघा, यांचं हे समोरचं अक्षय ॲक्वा एजन्सी, हे सार्थक फ्लेक्सवाले आहेत, हे साई कलेक्शनवाले आहेत, आणि हे पण बघा तिथंच आहेत लॉन्ड्री. तर आमचं हे हॉटेल आहे. आता गरम गरम वडे वडे तळताना तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता तेल गरम झाल्यामुळे वडा सोडलेला आहे यांनी. हे लागला उकळायला आता. एकदम ताजे ताजे पाव आलेले आहेत. कोणते काका? हा माघार येतो म्हणले. हे सकाळी सकाळी ज्यांना गणपती बघायला यायचंय, हे समोर गणपती दाखवतो झूम करून तुम्हाला. हे गणपती लागलेले सगळे स्टॉल. हा चौक आहे बगाडे कॉर्नरचा. श्रीगोंद्यात कोणाला माहित नाही असा चौक नाही तो, कारण H D F C bank आहे समोर आपल्या. ते गरम खाण्याची जी मजा आहे ती अर्धा तास तरी अशी वाटलं पाहिजे काय खाल्लं की.
हा, अर्धा अर्धा तास तरी नाही, पण मिनिमम तासभर तरी ते चव नाही येणार तोंडावर तुमच्या. आणि
त्याला जी तुम्ही चटणी बनवली त्यात काय काय टाकलं अंदाजे?
रेसिपी मी शेअर नाही करू शकत, पण सांगतो तुम्हाला तरी पण.
बर बर
त्यामध्ये लसूणचा तडका असतो, लाल तिखट असते, हिरवी मिरची तिखट असते, अजून ओ ओवा किंवा मोहरी तडका असतो.
हा हा मग चटणी मला आवर्जून कसं पावला लावू वाटते आणि ती खाऊ वाटते.
हा.
या फ्रँचायझी घ्या, रेसिपी शिकून जा, तुम्हाला शिकवते लोक.
तेव्हा तेव्हा ते शिकवतील ना,
हा.
हा.
तेव्हा ते शिकवतील. मिरजगाववाल्यांचे मला मेसेज यायला लागलेत.
हा,
तो कधी गेला तिकडं?
क्रांतीवडा.
नागेश खोटेने मला मेसेज केला, माहिती का तो?
नाही, थोडी माहिती मला.
माहिती ना?
बर का, तुम्ही ना क्रांतीवड्यासारखं सेम बनिता, कारण तीस वर्ष तिथे वडापाव खातो. क्रांतीवाडे वड्या.
आता मला
म्हणजे मिरजगावचा क्रांती चौक आहे, ध्यानात ठेवा. आता ही वडापाव तयार झालाय.
सारखं बाई बाजारला घेऊन आमचं ते खरेदी
सकाळी सकाळी गरम गरम वडापाव मिरच्या तुम्हाला हे तयार होतील दिसतील. आता हे कसे काढतात, कशा आकाराचे बनतात, कलर काय आहे, हे सगळं तुम्हाला. एक नंबर अशा मिरच्या तळून झालेल्या आहेत. मी फोडायचंच माहित नव्हतं, आज मी तुम्हाला काल तर लाईव्ह आलो दाखवलं, आज तर डायरेक्ट व्हिडिओ दाखवलाय.
आज आमटी खायचंय. आज आधी वडापाव खायचा, मग सुकी आमटी खायची.
हा
हो, येऊ का माघारी?
देतो ना, झालाय हे काय गरम झालाय रेडी. तुम्हाला पार्सल द्यायचं ना?
हा, एक पाच दहा मिनिटात आलो माघारी.
बरं बरं, घेऊन जा लगेच,
अहो नका जाऊ, गरम गरम खाऊन जा मिरची.
न्यायचं आहे, न्यायचं आहे, आलो माघारी.
खाऊन नका, खाऊन नका जाऊ, घेऊन जा, रेडी झालेला आहे.
घेऊनच जायचं आहे. दुकानात पोराला पाठवतो, कोणतरी पाठवतो.
मग कोणाला तरी पाठवा. हा एक हे बघा कलर कसा वाटतोय. मी फोटो काढतो आवर्जून, तुमचा फोटो काढतो. तेलाची भीती वाटते मला. बघा हे काजल मॅडम स्वतः वडापाव घेऊन आल्यात. आता बघू कशा सर्व करतात त्या, कशा कस्टमरला देतात.
ते मी ऐकलंय, स्वतःचा जर काही बिझनेस असेल ना तर त्याच्यामध्ये स्वतः थोडंसं काम केलं पाहिजे.
हां, कंट्रीब्युशन दिलं पाहिजे.
हा, ते चांगलं असतं.
आणि सकाळ सकाळ फ्रेश फ्रेश तू ट्रीटमेंट आहे. वा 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 वा. चटणी घेऊन यायची आता, चटणी
हम्म? चटणी.
चटणी घेऊन यायची, चटणी
आणतो चटणी लगेच.
चटणी त्यांना सांगा सॉस रेडी करा. हे बघा आमचं हॉटेल आहे, एक छोटंसं हॉटेल आहे, पण सुरुवात केलेली काजल मॅडमनी. मी एक त्यांचा को पार्टनर आहे. काजल मॅडम स्वतःही करतायत आणि त्यांना भाऊ असं सर्व करताना दिसत आहेत
सर्व करता येते. हा.
ये देखिए.
बघा. गरम गरम वडापाव, माझ्या जास्त कलरफुल दिसतंय एकदम भारी.
हम्म.
हे बघा फोटो काढून पाठवलेले तुम्हाला मी, ते गेलेले तिकडं.
प्लेट डबल डबल आहे.
नो, अशा प्रकारे मी थोडासा एक छोटासा डेमो दाखवलेला आहे. तर पेपर दे, पेपर दे ना. तर तुम्ही आवर्जून व्हिजिट द्या आणि हे नाना वडेवाले तुम्हाला आवर्जून डाळींचा वडापाव खायला मिळेल. काय किती?
वडापाव वडापाव कितला आहे?
वीसला पार्सल.
दोन.
बघा आता लगेच मित्र आलेला आहे सकाळी सकाळी, गणपती न्यायला आले काय? तर आता यांना वडापाव देतो मी आणि माझा लॉक संपवतो.